राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौघान, मी महिंद्रा समित ॲग्री सायन्स लिमिटेड. आज आपण आलेलो आहे सतीश भाऊ काकडे, गाव शिरसगाव, तालुका गंगापूर यांच्या प्लॉटवरती. यांच्या अद्रकीचा प्रॉब्लेम काय तर यांची अद्रक पिवळी पडते वरतून. तर पिवळेपणासाठी काय उपाय योजना करायला पाहिजे त्याबद्दल मी बोलणार आहे. आपण पिवळेपणासाठी, हा पिवळेपणा कशामुळे, तर आपण 26 तारखेला जो पाऊस झाला यामुळे जमिनीत वापसा कंडिशन निर्माण न झाल्यामुळे, ऑक्सिडेशनचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला जे आले पीक आहे यावरती पिवळेपणा दिसून येत आहे. यासाठी आपण महिंद्रा कंपनीचे कॅल्शियम नायट्रेट सस्पेन्शन टेक्नॉलॉजीचे वरतून एकाच 1 मिली या प्रमाणाने वापरावे व खालून ड्रीपने 250 ml प्रति एकर आपण कॅल्शियम नायट्रेट या घटकाचा वापर करावा. त्यानंतर आपण कंदपोसासाठी आपण काय सोडावे, तर सध्या थंडी पडलेला असल्यामुळे आपण सल्फर द्यावे, कारण की पांढऱ्या मुळीची जी ॲक्टिव्हिटी ती सध्या स्टॉप झालेली आहे. कारण भरपूर दिवसापासून पांढरी मुळी ही ॲक्टिव्ह असते आणि त्यानंतर तिचे वर्क हे स्टॉप होते. आता त्या मुळीमध्ये ताकद राहिलेली नाही, त्यामुळे आपण मायक्रोरायझा किंवा त्यासोबत गंधक म्हणजे सल्फरचा वापर करावा. सल्फर 2 ते 3 काम करतं. सल्फर म्हणजे हे पहिलं बुरशीनाशकसुद्धा म्हणून काम करतं आणि गंधक हे आपल्याला न्यूट्रिएंटची अवेलेबिलिटी किंवा फोटोसिंथेसिस यामध्ये सल्फरचे मोठे योगदान हे असते. त्यानंतर आपण सल्फर दिल्यानंतर महिंद्रा कंपनीचे 6-0-18 म्हणजे 6% नायट्रोजन व 18% पोटॅश असलेला घटक आपण जर खालून ड्रिपने 250 ml पर एकर वापरला तर अतिउत्तम, म्हणजे 30 ते 40 टक्क्यात आपल्याला खड्यामध्ये वाढ बघायला भेटते. मी सर्व शेतकरी बांधवांना सूचित करेल, जर आपल्या आले प्लॉट पिवळे किंवा खड्याला साईज येत नसेल तर महिंद्रा कंपनीचे 6-0-18 आणि कॅल्शियम नायट्रेट या घटकाचा वापर करावा. आपण माझे व्हिडिओ लगातार बघत असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ येत राहतील त्यांचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.